भारतीय जनता पार्टीच्या वतीने महापौर आणि उपमहापौरांची दोन तारीख ही फॉर्म भरायची फॉर्म भरायचा दिवस होता. दहा ते साडे अकराच्या वेळामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून विनायकदादा रामकृष्ण कोंड्याल यांचं नाव नावाचा फॉर्म महापौर पदासाठी भरलेला आहे. त्याचबरोबर उपमहापौर पदासाठी ज्ञानेश्वरीताई महेश देवकर यांचा नावाचा फॉर्म आम्ही भरलेला आहे. वेळेमध्ये फॉर्म सबमिट केलेला आहे आणि पक्षाच्या माननीय देवाभाऊ आमचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब, त्याचबरोबर आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण, पालकमंत्री माननीय जयाभाऊ गोरे आणि त्यांच्या संमतीने हे आमचे दोनही उमेदवार, त्याचबरोबर आम्ही पक्षनेते नरेंद्रदादा काळे यां आणि आमचे सर्व नगरसेवक यांच्या समवेत आम्ही आज वेळेच्या आतमध्ये फॉर्म भरलेला आहे. महापौर ओपन होता, परंतु महापौर ओपन जरी असला तरी सर्व समाजाला बरोबर घेऊन काम करत असताना सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये ओबीसीची जागा नसली तरी ओबीसीनं देऊ नये असं काही पक्षाला बंधन नाही आहे. आणि ओपनमध्ये आमच्या ज्ञानेश्वरीताईंना आम्ही संधी दिलेली आहे आणि मराठा समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे आम्ही. अपेक्षा सगळेजण करतात आणि आता पुन्हा संधी आहे परत. अजून अडीच वर्षाचं महापौर पद पुढच्या वेळेला पण चिठ्ठी निघू शकते, पुढच्या वेळेला संधी देऊ शकतो आपण. पक्षाच्या आदेशानुसार आणखीनही स्टँडिंग कमिटी आहे, वेगवेगळ्या समित्या आहेत. या समित्यांवरती समाजाला, सर्व समाजाला, विशिष्ट समाजाला असं नाही, सर्व समाजाला न्याय द्यायचा पक्ष नक्की प्रयत्न करेल. सभागृह चालवणे, त्याचबरोबर सभागृहामध्ये जे कामकाज चालतं त्याची माहिती असणाऱ्या आणि सभागृहामध्ये पूर्वी असणाऱ्या ह्याला आम्ही महापौर पद दिलेलं आहे. ज्ञानेश्वरीताई पहिल्यांदा निवडून आलेल्या असल्या तरी एक त्या सुशिक्षित महिला आहेत, सभागृहातला कामकाज सांभाळू शकतील, त्यामुळे त्यांना ही संधी देण्यात आलेली आहे. किरण देशमुखांनी पार्टीकडे नगरसेवक पदाची पण मागणी केलेली नव्हती, त्याच्यामुळं त्यांनी महापौर पदाची पण त्यांना आपण नगरसेवक होण्याची संधी दिली. त्यांनी महापौर पदाची संधी द्यावी अशा प्रकारची पक्षाकडे पण इच्छा व्यक्त केलेली नव्हती, त्यामुळं ते इच्छुक आहेत असं आम्हाला वाटलं नाही, त्यामुळं त्यांना संधी न देण्याचा प्रश्न उद्भवत नाही. मी मगाशी या प्रश्नाचं उत्तर दिलं आपल्याला की त्याच्यामध्ये काही जर बदल करायचा असेल, माननीय प्रदेश अध्यक्ष यांना विचारून त्यांची कन्सेंट घेऊन यामध्ये काही बदल करायचा असेल तर त्याप्रमाणे आम्ही ठरवू.
प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रत्येकासाठी Ardra mall, family one stop showroom. Men's section, suiting and shirting, ethnic wear, branded wear, economy wear and inner wear. Women's section, silk sarees, ethnic wear and readymade, kids and home furnishing, kids readymade, newborn dresses, home furniture, handloom. Women's section, sarees, matching night wear, hosiery and lingeries. सोलापुरातील एक नवीन डेस्टिनेशन. मॉलची वेळ सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. पत्ता सम्राट चौक, डी मार्ट समोर, Solapur. संपर्क ब्याण्णव सत्तर एकेचाळीस तीस शून्य एक किंवा ब्याण्णव सत्तर एकेचाळीस तीस शून्य दोन.